कवितेचे नाव आहे कधी असेही जगून बघा. लेखन कोणी केले हे माहीत नाही. या कवितेचे संपूर्ण श्रेय हे कवींनाच जाते. तर चला कवितेला सुरुवात करूया. माणूस म्हणून जगताना हा हिशोब करून तर बघा. माणूस म्हणून जगताना हा हिशोब करून तर बघा. किती जगलो याऐवजी कसे जगलो, किती जगलो याऐवजी कसे जगलो. जा एक प्रश्न जरा मनाला विचारून तर बघा. कधी असेही जगून बघा. कधीतरी एखाद्यावर विनोद करण्याआधी समोरच्याचा विचार करून तर बघा. तर कधी कोणाच्या हास्यासाठी, समाधानासाठी न आवडलेल्या विनोदावरही हसून तर बघा. कधी असेही जगून बघा. संकटामुळे खचून जाणारे शेकडो मिळतात. संकटामुळे खचून जाणारे शेकडो मिळतात. कधीतरी अडचणीवर मात करण्याची हिंमत करून तर बघा. स्वतःपुरता विचार तर नेहमीच करतो आपण. स्वतःपुरता विचार तर नेहमीच करतो आपण. कधीतरी बुडत्यासाठी काडीचा आधार होऊन तर बघा. कधीतरी असेही जगून बघा. वर्तमान आणि भविष्याची चिंता तर सदाचीच असते. वर्तमान आणि भविष्याची चिंता तर सदाचीच असते. कधीतरी भूतकाळाच्या विश्वात रंगून तर बघा. काळाची वाळू हातातून निसटली म्हणून काय झाले? काळाची वाळू हातातून निसटली म्हणून काय झाले? आधी अनुभवलेला क्षण पुन्हा जगून तर बघा. कधीतरी असेही जगून बघा. कधीतरी असेही जगून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.